नमस्कार, मी चंद्रकांत झटाले. आपले माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी त्यांनी गेल्या 6 तारखेला, 6 फेब्रुवारीला राज्यसभेत बोलताना एका भाषणात ते असं बोलले की या देशाची जी बदनामी होऊन राहिली आहे ती बदनामी काँग्रेसमुळे होऊन राहिली आहे. म्हणजे गेली 10 वर्ष या देशात भाजपचं सरकार आहे, माननीय नरेंद्र मोदींचं सरकार आहे, पण ते असं म्हणतात की या देशाची जी बदनामी होऊन राहिली आहे ती काँग्रेसमुळे होऊन राहिली आहे किंवा काँग्रेसमुळे झाली आहे अगोदर. आपण हे पाहिलं पाहिजे की नेमकी बदनामी कशाला म्हणतात. आपण सांगितलं पाहिजे ना त्यांना की या देशाची बदनामी नेमकी कशी होते, कोणत्या गोष्टींमुळे होते, कोणत्या कारणांमुळे होते. पंतप्रधान ज्या दिवशी राज्यसभेत हे बोलले त्याच्या फक्त एक दिवस अगोदर म्हणजे 5 फेब्रुवारीला अमेरिकेनं अतिशय अपमानास्पद पद्धतीनं आपले जे काही अवैध भारतीय तिथं गेलेले होते अवैध पद्धतीनं, त्यांना इथं आणून सोडलं. त्यांच्या भारतीयांच्या हातात हातकड्या होत्या, पायात बेड्या होत्या, त्यांना 40 तास सतत उपाशी ठेवलं गेलं, त्यांना साधं वॉशरूमलाही जाऊ दिलं जात नव्हतं. असं गुराढोरांसारखं अमानुष पद्धतीनं त्यांना इथं आणण्यात आलं. आणि कशात आणण्यात आलं? अमेरिकेच्या जे काही सैन्याचं विमान आहे, मालवाहू विमानातून आणण्यात आलं. हा देशाचा अपमान नाही का आपल्या? याच्यामुळे आपल्या देशाची बदनामी होत नाही का? म्हणजे वाईट याचं वाटतं की फक्त 5.25 कोटी लोकसंख्या असलेला कोलंबिया नावाचा देश, त्या देशानं स्वतःच्या नागरिकांना असंच अमेरिकेनं जेव्हा आणलं विमानात बसून परत, त्यांनी त्या विमानाला स्वतःच्या जमिनीवर उतरण्यासाठी परवानगी दिली नाही. त्यांनी सन्मानानं 2 प्रवासी विमानं अमेरिकेत पाठवले आणि सन्मानानं स्वतःचे नागरिक आपल्या देशात परत बोलवले. फक्त परत बोलवले नाही तर त्या देशाचे पंतप्रधान जे आहेत ते त्या नागरिकांना रिसीव्ह करायला गेले, त्या नागरिकांना दिलासा दिला की तुम्ही कोणतीच चुकीची गोष्ट केली नाही, तुम्ही घाबरू नका, सरकार तुमच्यासोबत आहे. 5.25 कोटीचा देश आहे फक्त कोलंबिया. तो देश जर अमेरिकेसोबत असा सरळ सरळ विरोध घेऊ शकतो किंवा अमेरिकेला स्वतःचा स्वाभिमान दाखवू शकतो, तर आपला 140 कोटीचा देश आणि आपले 56 इंची छाती असणारे पंतप्रधान हा स्वाभिमान का बरं दाखवू शकले नाही त्यांना अमेरिकेला? स्वाभिमान दाखवणं सोडा, उलट आपल्या देशाचे परराष्ट्र मंत्री जयशंकर असं म्हणतात की यात काय नवल आहे, हे तर अमेरिकेचं जुनंच धोरण आहे, हातकड्या बांधून पाठवणं. म्हणजे सांगा, अपमान झाला त्याच्या विरोधात तर बोलणेच नाही काही, त्याच्या विरोधात कोणती कृती करणे नाही, उलट जे काही घडली आहे घटना अपमानास्पद, या देशाची बदनामी करणारी जी घटना घडली आहे त्याचं ते लोक समर्थन करतात, याचं वाईट वाटतं. म्हणजे ही काही पहिलीच वेळ नाही, याच्या अगोदर सुद्धा 2013 साली आपल्या देशात पंतप्रधान मनमोहन सिंगांचं सरकार होतं, काँग्रेसचं सरकार होतं. त्या काळात देवयानी खोब्रागडे नावाच्या एक IFS अधिकारी होत्या, त्या अमेरिकेत राजदूत होत्या आणि त्यांच्यावरती त्यांच्या घरकाम करणाऱ्या महिलेच्या विजाच्या माहितीमध्ये काहीतरी अफरातफर केल्याचा त्यांच्यावरती आरोप होता आणि एक ठरलेला पगार त्या देत नव्हता त्यांच्या नोकराला, असा एक आरोप लावून अमेरिकन सरकारनं, तिथल्या पोलिसनी त्यांच्यावरती गुन्हा दाखल केला, त्यांना अपमानास्पद वागणूक दिली, त्यांचे म्हणजे कपडे काढून त्यांची तपासणी करण्यात आली, त्यांना हातकड्या ठोकण्यात आल्या जाहीरपणे आणि त्यांना सामान्य कैद्यासोबत ठेवण्यात आलं. हे प्रकरण एवढं गाजलं की इथलं संसदेत तो मुद्दा उचलला गेला, संसद गरम झाली आणि पंतप्रधानांनी लगेच तातडीनं त्याच्यावरती वक्तव्य केलं की ही अतिशय निंदनीय घटना आहे, असं व्हायला नको होतं म्हणून. आणि फक्त वक्तव्य केलं नाही मनमोहन सिंगांनी, त्यावेळेस अरुण जेटली आपल्या राज्यसभेचे, संसदेच्या राज्यसभेच्या सभागृहाचे विरोधी पक्षनेते होते. अरुण जेटलींनी अशी मागणी केली होती पंतप्रधानांना की याच्या विरोधात आपण काहीतरी कडक कठोर कारवाई केली पाहिजे, या अपमानाचा बदला आपण घेतला पाहिजे. आणि मनमोहन सिंगांनी कोणतीही वेळ न दवडता पटापट निर्णय घेतले. दिल्लीमध्ये आपल्या भारतात दिल्ली स्थित अमेरिकन एम्बसी त्या ठिकाणचे जी सुरक्षा व्यवस्था होती, तिथले जे काही बॅरिगेट्स होते कॉन्क्रीटचे, ते पटापट हटवले, पहिले हटवून टाकले. त्यानंतर त्या अमेरिकन दूतावासात जे काही राजदूत आहेत त्यांच्या इथे काम करणारे जे काही भारतीय लोक आहेत त्यांना ते लोक व्यवस्थित पगार देतात की नाही देत याची चौकशी केली. अमेरिकन एम्बसीमध्ये काही शाळा, आपल्या भारतात जे काही अमेरिकन एम्बसी आहे तिथे ज्या काही शाळा होत्या त्या शाळांना इन्कम टॅक्स डिपार्टमेंट मार्फत त्यांची चौकशी केली. अमेरिकन राजदूतांना भारतात ज्या काही सोयी होत्या, ज्या काही सवलती होत्या त्या सवलती बंद केल्या. एअरपोर्टवर जाण्यासाठी जो काही विशेष त्यांना कार्ड होते बनलेले ते कार्ड त्यांचे काढून घेतले. त्यांना बिना टॅक्सची जी काही दारू वगैरे मिळायची ती सुद्धा सुविधा त्यांनी बंद करून टाकली. आणि आपल्या देशाच्या परराष्ट्र मंत्री सुजाता सिंग ज्या होत्या त्यांनी तातडीने, त्यावेळेस नॅन्सी पॉवेल नावाच्या राजदूत होत्या अमेरिकेच्या आपल्या इथं, त्यांना तातडीनं बोलवून घेतलं आणि त्यांच्या हाती विरोधपत्र दिलं त्यांना की हे आम्हाला अजिबात पटलेलं नाही, तुम्ही जे काही कारवाई केली आहे आमच्या राजदूतावरती.
आणि ह्या सगळ्या कारवाया सुरू असताना अमेरिकेचे जे काही परराष्ट्र मंत्री होते जॉन कॅरी, त्यांना दिलगिरी व्यक्त करावी लागली जाहीर की आम्ही माफी मागतो, आम्ही दिलगिरी व्यक्त करतो, असं व्हायला नको होतं म्हणून. याला म्हणतात देशाचा स्वाभिमान, याला म्हणतात देशाचा सन्मान ठेवणं, बदनामी होऊ न देणं. मनमोहन सिंग कोण? नरेंद्र मोदी ज्यांना मुके पंतप्रधान म्हणत होते किंवा जे पंतप्रधान रेनकोट घालून आंघोळ करतात असं म्हणून हिनवत होते, ते मनमोहन सिंग. त्यांना सांगावं लागलं नाही की माझी 56 इंचाची छाती आहे, त्यांच्या कर्तृत्वानं ते दाखवून दिलं. आणि आज काय होत आहे, म्हणजे स्वतःच्याच कर्तृत्वानं या देशाची बदनामी होते आणि वरून सांगायचं की जे काही होत आहे ते काँग्रेसमुळे होत आहे. म्हणजे मला तर कधी कधी खूपच नवल वाटते. मला असं वाटते की नेहरू किती महान माणूस होता. म्हणजे पंडित जवाहरलाल नेहरू आपला देश स्वतंत्र जेव्हा झाला, इंग्रजांनी 150 वर्ष लुटलेला देश, अक्षरशः कंगाल केलेला देश, या देशात एक सुई सुद्धा बनत नव्हती त्या काळात, त्यावेळेस नेहरू या देशाच्या पंतप्रधान पदावर बसले. ते सहज म्हणू शकले असते हो 50 वर्ष की एवढा लुटला इंग्रजांनी देश, आता मी काय करू, मी काय प्रगती करू आता देशात. ब्रिटिशांनी सगळा पैसा इथून लुटून दिला, सगळी संपत्ती इथची लुटून दिली, आपल्याला कंगाल केलेला आहे, तेच गड्डे आमच्या ज्यानं भरून नाही राहिले मागचे, तो अनुशेष भरून निघत नाही, मी नवीन काय प्रगती करू. पण नेहरूंनी कधीच ब्रिटिशांना दोष दिला नाही. मागं काय झालं ते माहीत नाही, पुढे काय चांगलं करू शकतो मी, कायम याच्यावरती भर दिला आणि हा देश उभा केला. पण आज आपण पाहतो 10 वर्ष झाले भाजपची सत्ता आहे, नरेंद्र मोदींची सत्ता आहे, तरी सुद्धा अजूनही नेहरू, गांधी, काँग्रेसला दोष देणं यांचं सुरू आहे. बरं, पुढे काय म्हणतात नरेंद्र मोदी की काँग्रेसच्या चुकीच्या धोरणांमुळे, म्हणजे चुकीच्या आर्थिक धोरणांमुळे सुद्धा बदनामी झाली आपली. आता चुकीच्या आर्थिक धोरणं जर आपण म्हटलं तर तुम्ही लक्षात घ्या, ज्यावेळी संपूर्ण जग हे आर्थिक मंदीत अडकलेलं होतं त्या काळात डॉक्टर मनमोहन सिंगांनी आपला देश तगून धरला होता. त्या देशाला आर्थिक मंदीचा फटका बसू दिला नाही. एवढंच नाही तर आपल्या देशातले 23 कोटी लोक जे दारिद्र्य रेषेच्या खाली होते, मनमोहन सिंगांनी वरती काढले, दारिद्र्य रेषेच्या वर काढलं त्यांना. आणि या 10 वर्षात गेल्या पंतप्रधान नरेंद्र मोदी आहेत, आपल्या देशातली 27 कोटी लोक जे दारिद्र्य रेषेच्या वर होते ते दारिद्र्य रेषेच्या खाली गेलेले आहेत आता. ही देशाची बदनामी नाही का? हंगर इंडेक्समध्ये म्हणजे आपला देश बांगलादेश पाकिस्तानच्याही मागे गेलाय, ही देशाची आपल्या बदनामी नाही का? रुपयाचा भाव काय आहे आज? रुपया ऐतिहासिक रीतीने खाली पडलाय.
म्हणजे हे आपल्या देशाची बदनामी नाही का? याच्यामुळे आपल्या देशाची बदनामी होत नाही का? 140 कोटीचा आपला देश आहे लोकसंख्येचा, त्या 140 कोटी लोकसंख्येपैकी 80 कोटी लोकांना मोफत धान्य द्यावं लागतंय आपल्या इथं, ही आपल्या देशाची बदनामी नाही का? देशाची बदनामी म्हणायचं कशाला? आणि आताचीच गोष्ट नाही, 1971 साली जे भारत पाकिस्तान युद्ध झालं आणि त्याच्यात बांगलादेश नावाचा एक नवीन देश निर्माण झाला, त्यावेळेस आपल्या देशाच्या पंतप्रधान होत्या इंदिरा गांधी. इंदिरा गांधींनी काय केलं की या युद्धाच्या पहिले म्हणजे 1971चं जे युद्ध होतं ते युद्ध सुरू होण्याच्या अगोदर काही दिवस अगोदर अमेरिकेला गेल्या आणि अमेरिकेचे त्यावेळेस अध्यक्ष होते रिचर्ड निक्सन नावाचे. तर निक्सन सोबत त्या बोलल्या, त्यांना सांगितली सगळी परिस्थिती की असं असं आहे, आम्ही असं करणार आहोत. तर निक्सननी म्हणजे अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांना डायरेक्ट धमकी दिली इंदिरा गांधींना, सरळ सांगितलं की तुम्ही जर पूर्व पाकिस्तानात हस्तक्षेप कराल, तिथं जर युद्ध पुकाराल तर तुम्हाला पस्तावं लागेल, याचे परिणाम चांगले होणार नाहीत म्हणून स्पष्ट तोंडावरती सांगितलं. पण इंदिरा गांधी अजिबात या दबावाला त्यांनी झुगारून लावलं, सगळ्या बळी पडल्या नाही या दबावाला त्या, आणि त्यांनी युद्ध केलं, पाकिस्तानाचे दोन तुकडे केले आणि बांगलादेश स्वतंत्र निर्माण केला. याला म्हणतात देशाचा सन्मान ठेवणं. आणि हे युद्ध जेव्हा 71चं झालं, या युद्धात 96,000 पाकिस्तानी जे सैनिक होते त्या सैनिकांनी आत्मसमर्पण केलं होतं भारतासमोर, 96,000 सैनिकांनी. त्यावेळेस एक सिमला समझोता, ज्याला म्हणतात सिमला करार, तो सिमला करार झाला. त्या सिमला करारानुसार हे 96,000 जे पाकिस्तानी युद्ध कैदी आहेत आपल्या इथं, त्यांचा खर्च 110 कोटी रुपये हा पाकिस्ताननी करायचा होता. हा सिमला करार झालेला. 1971 नंतर 1978ची गोष्ट आहे की या देशात जनता पक्षाचं सरकार आलं, मोरारजी देसाई हे पंतप्रधान झाले, परराष्ट्र मंत्री होते अटल बिहारी वाजपेयी, आणि मोरारजी देसाई आणि अटल बिहारी वाजपेयी यांच्या सरकारने या 96,000 युद्ध कैद्यांना, पाकिस्तानचे जे काही बंदी होते आपल्या इथं, त्यांना सोडून दिलं आणि 110 कोटी रुपये जे पाकिस्तानचे होते, जे पाकिस्तानकडून आपल्याला घ्यायचे होते, ते माफ करून टाकले. आता मला सांगा, महात्मा गांधींवरती नेहमी आरोप लावला जातो की त्यांनी पाकिस्तानचे हक्काचे जे होते 55 कोटी रुपये ते द्यायला लावले म्हणून महात्मा गांधींची हत्या केली असं म्हटलं जातं. मग पाकिस्तानचे 110 कोटी रुपये माफ करणाऱ्यांचं काय करायला पाहिजे?
याचं उत्तर सुद्धा मोदीजींनी दिलं पाहिजे की नाही? याला म्हणतात देशाचा सन्मान ठेवणं, देशाची बदनामी न होऊ देणं. पण आज माननीय नरेंद्रजी मोदी यांना कळत नाही की देशाची बदनामी कोणत्या गोष्टीमुळे होते आणि कोणत्या गोष्टीमुळे होत नाही. आपल्या इथं एक ऐतिहासिक आंदोलन झालं शेतकऱ्यांचं, ज्याला किसान आंदोलन म्हटलं गेलं. त्या ऐतिहासिक आंदोलनात 700 शेतकरी मृत्युमुखी पडले, 700 शेतकरी. पण आपल्या देशाच्या पंतप्रधानांना एका शब्दानं असं म्हटलं नाही की मी त्यांना श्रद्धांजली वाहतो किंवा हे वाईट झालं, अजिबात नाही. जालियनवाला बाग हत्याकांड जे काही झालं होतं स्वातंत्र्यापूर्वी, त्याच्यानंतर एखाद्या आंदोलनात एवढ्या संख्येनं 700 शेतकरी मरणं, त्याच्यानंतर सगळ्यात मोठं आंदोलन आहे, घटना ही सगळ्यात मोठी. 700 शेतकरी मरणं यांना देशाची बदनामी होत नाही. 2019ला पुलवामाचा हल्ला झाला, 40 जवान शहीद झाले आपल्या सैन्याचे. ते RDX आलं कुठून, कोणी आणलं, ती गाडी कोणाची होती, अजिबात अजूनही पत्ता लागत नाही. 2019 पासून 25 लागलाय 2000, यांना देशाची बदनामी होत नाही. मणिपूर नावाचं राज्य आपल्या देशातलं 2 वर्षापासून सतत धुमसून राहिलं, तिथं हिंसा सुरू आहे 2 वर्षापासून, हजारो लोक मारले गेले आहेत त्या ठिकाणी, यांना देशाची बदनामी होत नाही. म्हणजे मणिपूरमध्ये कारगिल युद्धात जो जवान आपला लढला, जो सैनिक आपला लढला, त्या सैनिकाच्या बायकोची नग्न धिंड काढण्यात आली, यांना आपल्या देशाची बदनामी होत नाही. साक्षी मलिक, विनेश फोगाट या मुलींनी आपल्या देशासाठी मेडल जिंकून आणले, ऑलिम्पिकमध्ये मेडल आणले, आपल्या देशाचं नाक उंच केलं, आपल्या देशाचं नाव वाढवलं, नाव लौकिक वाढवला. त्या मुलींवर जे अत्याचार झाले त्या अत्याचाराची साधी FIR दाखल करायसाठी त्या मुलींना सुप्रीम कोर्टात जावं लागते, ही आपल्या देशाची बदनामी नाही. साक्षी मलिक सारखी महिला मल्ल, तिला या सगळ्या अत्याचाराला कंटाळून शेवटी कुस्तीतून संन्यास घ्यावा लागला, ही आपल्या देशाची बदनामी नाही. कोरोना काळात हजारो साधूंची प्रेतं त्या गंगेतून वाहून आली होती, हजारो साधू संतांची प्रेतं. ती भारतीय संस्कृतीनुसार किंवा हिंदू संस्कृतीनुसार त्यांचं अग्निदाह न करता, अग्निसंस्कार न करता त्यांना रेतीत पुरण्यात आलं, नदीच्या शेजारी असलेल्या वाळूत पुरण्यात आलं आणि त्या साधू संतांची प्रेतं कुत्रे उकरून खात होते. एवढे हाल तर हिंदूंचे मोगलांच्या काळात नव्हते. ही आपल्या देशाची बदनामी नाही. आता कुंभमेळ्यात कितीतरी लोक मारले गेले, चेंगराचेंगरीत कितीतरी लोक मारले गेले, त्याचा आकडा बाहेर येऊ दिला जात नाही. बुलडोझरनं ते उचलून त्यांचेही प्रेत पुरून टाकण्यात आले, त्यांच्या नातेवाईकांना देण्यात आले नाही. किती लोक मारले गेले याचाही आकडा बाहेर येऊ दिला जात नाही. ही आपल्या देशाची बदनामी नाही.
म्हणजे जून 2020 मध्ये बिहारमधल्या सीतामढी नावाचा एक भाग आहे, नेपाळ बॉर्डर आहे, त्या ठिकाणी नेपाळ पोलिसांनी गोळीबार केला. त्याच्यात 2 आपले भारतीय नागरिक जखमी झाले आणि एक मारला गेला. किशनगंज नावाचा एक भाग आहे बिहारमधला, त्या ठिकाणी जुलै 2020 मध्ये पुन्हा नेपाळी पोलिसांच्या गोळीबारात एक भारतीय नागरिक आपला जखमी झाला. एक भूतानसारखा देश आपल्याला डोळे दाखवतो, चीनसारखा देश ज्यानं आपला हजारो चौरस मीटरचा भूखंड आपला हडपून टाकला आहे, या गोष्टींनी आपल्या देशाची बदनामी होत नाही. एवढी सगळी बदनामी होत असताना आपल्या देशाची, तरी आपण काँग्रेसलाच अजून दूषण द्यायचे, विरोधी पक्षाला दूषण द्यायचे. या देशातला जो मीडिया आहे तो सुद्धा विरोधी पक्षाला प्रश्न विचारतो, याचं मला फार नवल वाटतं. लाल किल्ला आपल्या देशातला भाड्याने देण्यात आला. आपल्या देशाचा एक स्मारक आहे ते भाड्याने दिलं, याच्यामुळे देशाची आपल्या बदनामी होत नाही. 21 जून 2016ला जागतिक योगा दिवस होता. त्या ठिकाणी माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदींनी एक तिरंगा दुपट्टा आपल्या गळ्यात घातलेला होता आणि त्यांनी ते घाम पुसत होते तिरंग्याने. या घटनेनं आपल्या देशाचा अपमान होत नाही. 23 डिसेंबर 2015ला रशियाच्या मॉस्कोमध्ये आपले पंतप्रधान गेले होते यात्रेसाठी, दौऱ्यासाठी, आणि त्या दौऱ्यात भारताचं राष्ट्रगीत सुरू असताना मॉस्कोमध्ये, रशियामध्ये पंतप्रधान पुढे चालत राहिले. शेवटी रशियन अधिकाऱ्यांना पंतप्रधानांचा हात धरून थांबावं लागलं आणि मागे आणावं लागलं की तुमचं राष्ट्रगीत सुरू आहे, तुम्ही एका ठिकाणी उभे राहा म्हणून. हे पंतप्रधानाला सांगावं लागलं. कोणाला सांगावं लागलं? विदेशी लोकांना. हा आपल्या देशाचा अपमान नाही, हे आपल्या देशाची बदनामी यामुळे होत नाही. म्हणजे देशाची बदनामी नेमकी कशाने होते? कायम गेल्या 10 वर्षात असंख्य वेळा या देशाची बदनामी झाली. या देशाच्या ज्या काही सीमा आहेत या सीमेवरती सातत्यानं इतिहासात एवढे जवान मारले गेले नाही एवढे या 10 वर्षात मारले गेले आहेत. ही आपल्या देशाची बदनामी नाही. या देशावरचं गेल्या जे काही 14 पंतप्रधान होऊन गेले या देशाचे, त्या सर्वांनी मिळून फक्त 54,000 कोटी रुपयाचं कर्ज आपल्या देशावरती निर्माण केलं होतं. ते कर्ज गेल्या 10 वर्षात 205 लाख कोटीच्या वरती गेला, चौपटीच्या वर गेला आहे. म्हणजे जे 70 वर्षात झालं नाही ते फक्त 10 वर्षात झालं आहे, चौपट कर्ज आपल्या देशावरचं. हे आपल्या देशाची बदनामी नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गेल्या 10 वर्षात स्वतःच्या निष्क्रियतेचं खापर सातत्यानं विरोधी पक्षावर फोडणारा एक पंतप्रधान या देशाला जो मिळाला ना मोदीजी, त्यामुळे देशाची फार बदनामी होती. ती खरी देशाची बदनामी. धन्यवाद.